मुंबईतील विलेपार्ले येथील जैन मंदिर पाडल्याच्या निषेधार्थ पंढरपूर येथे सकल जैन समाजाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा तहसील कार्यालयावर नेण्यात आला असून समाजाच्या भावनांवर आघात करणाऱ्या या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. या मोर्चादरम्यान काश्मीरमधील पहलगाम येथे नुकत्याच झालेल्या हल्ल्याचा देखील निषेध करण्यात आला. अशा प्रकारच्या घटनांनी देशातील शांतता आणि एकतेला धोका निर्माण होत असल्याचे मत समाज बांधवांनी यावेळी व्यक्त केले. धार्मिक स्थळे ही श्रद्धेचा केंद्रबिंदू असतात, त्यावर हात उठवणं म्हणजे समाजाच्या श्रद्धेला आव्हान देणं आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने निषेध करत असून प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी, असे सकल जैन समाज पंढरपूरचे अध्यक्ष डॉक्टर राजेश फडे यांनी सांगितले. मोर्चात अनेक महिला, युवक व ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. प्रशासनाकडे लेखी निवेदनही देण्यात आले असून दोषींवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
पंढरपूर येथे सकल जैन समाज पंढरपूर आणि तालुका यांच्या वतीने मुंबई येथील विलेपार्ले येथील दिगंबर जैन मंदिराची विटंबना झाली आहे, मंदिर पाडण्यात आलेलं आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आणि पहलगाम येथे अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी पंढरपूर सकल जैन समाजाच्या वतीने मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.